मंडळी, गुढीपाडव्याचं निमित्त आहे आणि शिवा या मालिकेत एक इंटरेस्टिंग काहीतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण का पाडवा म्हटलं की आपल्या सगळ्या मराठी अ, लोकांच्या अंगात संचारतं आणि गुढीपाडवा शोभायात्रा तर आपण दरवर्षीप्रमाणे जातो. आणि आत्ता शाल्व दांडपट्टा अ, हे करत होता, खेळत होता आणि मला असं झालं की तू शिकलायस का, ट्रेंड आहेस का ह्याच्यात?
नाही, मी पहिल्यांदा ट्राय करतो.
पहिल्यांदा ट्राय करतो आणि त्या बॉडी लँग्वेजवरून मला असं वाटलं की भाई यांनी आधी ट्राय केलं.
मलाही वा- मलाही वाटलं त्याने आधी ट्राय केलंय, बट चांगलं केलं खूपच.
Thanks.
मला अगदीच आम्हाला कसं सांगितलं आता की हे लोक करणार आहेत आता, तर त्याच्यातलं आपली संस्कृती जपण्यासाठी आपण सहभाग घ्यायचा ह्याच्यात. सो अशी ही प्रभात फेरी आणि गुढीपाडव्याचा तोच सण असतो. सो त्याच्यात उतरून तुला जे जमतं तेवढं कर पटकन आणि ते शूट करणार होतो. सो ते जमायलाच मला अ, थोडं टेन्शन आलं होतं. ते म्हणाले की तुला येतं ते कर. त्यातलं ते तलवार मला जमली, पण जमली पण नाही, म्हणजे मला माहीत नाही ती कशी झाली, पण प्रयत्न केला एवढंच.
पण आता या ट्रॅकमध्ये आम्हाला काय पाहायला मिळणार म्हणजे अ, गुढीपाडवा शोभायात्रा आपण दरवर्षी पाहतो, जातो, ती एन्जॉय करतो, आपण संस्कृती जपायचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा जेव्हा आता ट्राय करताय मालिकेच्या निमित्ताने, काय फिलिंग आहे आणि काय किती कस लागतो?
खरं तर मी जेन्युअनली सांगते, आता अ, गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष सुरू होतं आयुष्यातलं आणि खूप चांगलं पॉझिटिव्हिटीने सुरू होतं हे नवीन वर्ष. ह्याचं कारण सांगते, ज्या प्रकारे शूटिंग चाललं आहे शिवाचं, अ, ब- मी मला नाही माहिती अशा प्रकारचं शूटिंग आधी केलं आहे की नाही, अशा प्रकारचे ॲक्शन सिक्वेन्स केलेत की नाही शिवासारखे, बट आत्ता जो सिक्वेन्स होणार आहे अ, ब- तो तो जनरली फिल्म्समध्ये दाखवला जातो किंवा फिल्म्समध्ये होतो. आणि कधी कधी असं होतं की आपण मी शिवा काय सुपर हिरो वगैरे आहे का, असं का करते ती, असं होतं मला कधी कधी. पण आहे ते आता ब- थोडं रिलेटेबल दाखवण्यासाठी गोष्टी होतात, पण अदरवाईज थोडं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काय करू शकतो, तर ती फाईट सिक्वेन्स आहे. ह्या दरम्यानची जी फाईट आहे ना गुढीपाडव्याची, तीच खरं तर गमतीशीर आहे आणि ती ती बघण्यात डेफिनेटली मजा येणार. आणि अ, ती त्या- त्या गोष्टीचं मी आत्ता काहीच नाही सांगू शकत की आ- अशा प्रकारे होणार आहे किंवा काय होणार आहे, पण ती गंमत आहेच या गोष्टीची आणि गुढीपाडवा म्हणून मला छान वाटतं जास्त.
पण सीताईला पण पूर्ण मोल्ड केलंस तू तुझ्या एकदम ह्याच्या स्टाईलमध्ये, है ना?
अर्थात.
ते लुक जेव्हा बाहेर आले तेव्हा अनएक्सपेक्टेड होतं की असं काहीतरी होईल. तुम्हालाही मे बी शॉकच असेल की जेव्हा हे स्क्रिप्टमध्ये लिहून आलं, पहिली रिॲक्शन काय होती सीताईला त्या लुकमध्ये बघून?
प- ब- म- खूप आवड रिॲक्शन प्रोमोमध्ये दिसले सगळ्यांची, कारण की सगळ्यांना तशीच रिॲक्शन झाली ती की अ, ब- अ- अशा प्रकारे गोष्टी घडू शकतात जे अ, अ, काय म्हणतात त्याला नॉर्मल रुटीनला, की असं का करेल एखादी, आपल्याला अ, अ, रहाटगाडं सुरूच आहे बाबा, असंच होणार आहे, शिवाबद्दल असंच होणार आहे. पण जेव्हा सीताई मोल्ड होते, जेव्हा ती एक्सेप्टन्सला येते, पण ती कुठल्या लेवलला एक्सेप्टन्सला येते हे जेव्हा दाखवलं जातं तेव्हा ते खूप रिलेटेबल होऊन जातं की हा कुठ आत्तापर्यंत जे काही शिवा बघतायत त्यांचं प्रत्येकाचं असं होणार की यार मला पण सासूबरोबर असं करायचं आहे, मलाही सुनेबरोबर असं करायचं आहे. डेफिनेटली जेव्हा सीताई हे बोलते की मी सु मी शिवासारखं जगून बघीन, तेव्हा खूप सारे लोक असू शकतात असे की हा आम्हाला पण करायचं आहे यार, आम्हाला पण ट्विनिंग करायचं आहे आमच्या सासूबरोबर, किती छान जमलं हे. हे बॉन्डिंग दिसणं आणि आपल्याकडनं ते पोट्रे होणं ही खूप मोठी गोष्ट वाटते मला.
शाल्वच्या घरी श्रेया आणि तुझ्या म्हणजे आईचा बॉन्ड तर आहेच ना, म्हणजे मैत्रिणी आहेत त्या एकदम.
खरंय खरंय, अगदी सेम.
पुढे ते
आत्ता जो शिवाचा ट्रॅक सुरू आहे ना, त्यांचं रिलेशन तसं आहे मला असं वाटतं ना. पण मला असं वाटतं तू ट्राय कर आता हे जे यांनी केलं ना आता ते थोडंसं थोडंफार ट्राय.
मला तलवार बघू.
तलवार येतात त्यातल्या त्यात मी करू शकते, मला ते नाही नाही.
अरे एक दांडपट्टा ट्राय करून बघ, तलवार तर केली.
तलवार ट्राय कर, चल तर तलवार. पण
हेही खूप फ्लेक्झिबल आहे, आप नाहीच जमू शकत, याला खूप तालीम लागते डेफिनेटली. हे असं अ, प्रत्येक आहे, उठून केलं आणि जमलं अशातलं भाग नाही, मलाही येत नाही अजिबात.
खूप खूप खूप
हे अ, अगदीच आपल्याला शूटिंग पुरतं आत्ता सांगितलं म्हणून केलं, ह्याचं शिक्षण घ्यावं लागतं आणि जी खूप मोठी गोष्ट आहे आपल्याकडे, ही परंपरा आहे आपली आणि ही जपली पाहिजे.
आणि सध्या ऐतिहासिक सिनेमे येत आहेत आणि आता नुकताच एक मोठा छावा येऊन गेला, त्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात की आपली संस्कृती अशी आहे आणि आपण ती जपतोय अजून.
खरंय, अगदी बरोबर आहे. पण सिनेमांमुळे आपल्याला कळणं ही जरा थोडीशी खूप चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं.
ही जरा
आपण लहानपणी अ, त्या गोष्टी कळणं हे खूप गरजेचं आहे. पुस्तकं वाचली जाणं हे खूप गरजेचं आहे.
आपला इतिहास, आपला मराठ्यांचा इतिहास आपल्याला माहीत पाहिजे अ, असं आहे, तर मग ते छान वाटतं.
Thank you so much. आणि हा जो ट्रॅक आहे ना इंटरेस्टिंग आहे खूप जास्त. प्रेक्षकांना काय विश कराल? गुढीपाडवा म्हटल्यावर आपला सण आहे आणि आपण तो असाच जंगी सेलिब्रेट केला पाहिजे. तुम्हा दोघांना खरं तर गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि आज आता प्रेक्षकांना काय?
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष खूप आनंदाचं, समृद्धीचं आणि समाधानाचं जावं हीच आमची इच्छा आणि तुमचं प्रेम असंच मिळत राहावं.
हो खरं आहे. आणि हा गुढीपाडवा सगळ्यांना खूप शक्तीचा आणि अ, अ, मला असं वाटतं पूर्वा म्हणून शिवासारखी शक्ती माझ्यात यावी आणि अ, तसं तशी बंडखोरी वृत्ती पूर्वामध्ये असावी, जिथे खरं आहे तिथे खरं आहे असं म्हणावं.
आशू म्हणून शिवाचा, आशू शिवाचा नवरा म्हणूनही शिवाची शक्ती माझ्यात यावी असं मला वाटतं, जसं ती आता म्हटली.
तर अच्छा, मला पूर्वा म्हणून वाटलं म्हणून फक्त. सो ही गोष्ट आहे खरं तर. आणि गुढीपाडवा आहे आणि नवीन वर्ष सुरू होतं या दिवशी, सो ही नवीन गोष्ट शिवाची माझ्या अंगी यावी असं मला नेहमी वाटतं.